इंदापूर तालुक्यातील निरगुडे येथील नवीन मुठा कालवा फुटला. कालवा फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया. कालवा फुटण्याआधीच जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यानं दिला होता सतर्कतेचा इशारा. अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची शेतकरी संघटनेची मागणी. शरद जोशी विचार मंच शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विठ्ठलराजे पवारांनी केली मागणी. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्याच्या इंदापुरात नुकत्याच झालेल्या पावसात निरगुडे नवीन मुठा कालवा फुटून लाखो लिटर पाणी वाया गेलं. कालवा फुटण्यापूर्वी जलसंपदा विभागाला अलर्ट केलं होतं, मात्र जलसंपदा विभागानं कोणतीही ठोस पावलं उचलली नाही आणि त्यामुळं आता भिगवणच्या कॅनॉल फुटीबाबत पाटबंधारे विभागानं आधीच सतर्क केलं होतं. शेतकऱ्यांच्या दीड कोटीच्या नुकसानीला जबाबदार कोण असा सवाल आता उपस्थित केला जातोय. या कालवा फुटी प्रकरणी जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंत्यासह सतरा जणांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी शरद जोशी विचार मंच शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विठ्ठलराजे पवार यांनी केली. याच विषयावर विठ्ठलराजे पवार यांच्याशी संवाद साधलाय आमचे मुंबईचे प्रतिनिधी ताजेश काळे यांनी.
पुणे जिल्ह्याच्या इंदापूर तालुक्यातील नवीन मुठा कालवा जो फुटलेला आहे त्या कामामध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याची तक्रार मुख्यमंत्र्यांकडे करण्यासाठी आलेले आहेत विठ्ठलराजे पवार, जे शरद जोशी विचार मंचाचे अध्यक्ष आहेत, ते आपल्यासोबत आहेत. नेमकं या कामामध्ये काय भ्रष्टाचार झाला आणि त्यांची काय तक्रार आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार. सर्वप्रथम टी व्ही चॅनलचं मी मनापासून असं स्वागत करतो, अभिनंदन करतो. आज मी सकाळी माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री बांधकाम मंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब हे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. नवीन मुठा कालवा हा पुणे जिल्ह्याच्या धरण साखळीतला सर्वात महत्त्वाचा कालवा समजला जातो. आम्ही संघटनेच्या माध्यमातून MAHARASHTRA सरकारला इंदापूर तालुक्यासाठी मे महिन्यात पाण्यासाठी इतके निवेदन दिले की अक्षरशः शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसलं गेलं. अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी राजकीय वर्धास्थ असलेल्या लोकांनी जवळपास सोळा ठिकाणी आधुनिक पद्धतीनं कॅनलला टॅगिंग करून त्या ठिकाणी सायपन कनेक्शन केलेले आहेत. हे सर्व बेकायदेशीर कनेक्शन आहेत. यामध्ये मी पाच मेला माननीय त्या ठिकाणचे अधीक्षक अभियंता, उपअभियंता, कार्यकारी अभियंता कुराडे मॅडम, त्या सर्व टीमला मी समक्ष सर्व लाईव्ह लोकेशन सहित निवेदन दिलं, लेखी निवेदन दिलं, त्यांच्या पोस्ट देखील मी त्या ठिकाणी घेतल्या आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तात्काळ कारवाई कारवाई केली नाही तर या ठिकाणी नवीन मुठा कॅनल हा सिमेंट कॉन्क्रीटच्या पुलाच्या अलीकड पलीकड फुटू शकतो आणि यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास पॉईंट पाच टी एम सी इतकं पाण्याचं नुकसान झालेलं आहे. इंदापूर तालुका हा माझा राज्यात आणि पिकांसाठी, ऊसासाठी, फळबागांसाठी नंबर एकचा तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये असलेल्या गावांमध्ये बहात्तर गावं दुष्काळी आहेत, तरी देखील माझ्या शेतकऱ्यांनी इतकं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उत्पादन काढलेलं असताना या मस्तावाल अधिकाऱ्यांनी आम्ही तक्रार केल्याच्या नंतर हे इतके दरिंदे आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांनी या सात लोकांवरती आणि त्या ठिकाणी कॅनल ब्रेक केलेल्या सोळा लोकांवरती कोणतीही वेळ वायाला न घालता तात्काळ त्या ठिकाणी त्यांना एफ आय आर दाखल करून अटक केली पाहिजे आणि ज्या अधिकाऱ्यांनी कर्तव्यात कसूर, दप्तर दिरंगाई आणि कायद्याची पायमल्ली केलेली आहे त्या स्वाती कुराडे मॅडम असेल, त्या ठिकाणचा फाळके असेल किंवा ए सी अभियंता असेल, या सर्वांना निलंबित नव्हे तर काढून टाकण्याची कारवाई केली पाहिजे. आज त्या ठिकाणी कोट्यवधी रुपयाचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आम्ही तक्रार केल्याच्या नंतर कोराडे मॅडम, मी त्यांना फोन केला की मॅडम आजच्या आज कारवाई करा, कॅनलला पाणी आलं तर नाही म्हणे गेज लागतो आहे. गेज कुठं लागतोय? जर तुमचं सोळा ठिकाणी जर पाच पाच इंचाचे कनेक्शन यांनी जर पाणी चोरी होत असेल, आम्ही त्या ठिकाणी आम्ही म्हणजे काय म्हणतात की आमचा इंदापूर तालुका म्हणजे दुसरा परळी आहे. आम्ही आमच्या कुटुंबाच्या जीवाची पर्वा न करता आम्ही धाडसानी, मी त्या गावचा रहिवासी आहे, मी तिथला शेतकरी आहे. आज अनेक वर्ष मला त्या ठिकाणी प्यायला पाणी मिळालं नाही, माझ्या शेतीला पाणी मिळत नाही.
हा कालवा जो फुटला त्याच्यानंतर नुकसान झालं, तर तुम्ही ज्या कार्यकारी अभियंता आहे स्वाती कुराडे मॅडम त्यांना भेटून त्यांना सांगितल्यावर त्यांची त्यांची काय प्रतिक्रिया होती?
त्यांना भेटायचा प्रश्न आहे, त्यांना भेटल्याच नाहीत. मी त्यांना फोन केले, माझा फोन उचलत नाही. जवळपास पंचवीस वेळा फोन केले त्यांच्या कार्यालयाला. म्हणून रात्री मी पुण्याच्या बंडगार्डन पोलीस स्टेशनला त्यांच्यावरती एफ आय आर दाखल करा हे मी पहिल्याच पत्रात लिहिलं होतं की जर तुम्ही कारवाई केली नाही तर मी तुमच्यावरती सुमोटो ॲक्शन घ्यायसाठी माननीय न्यायालयाकडे पण अर्ज करेल आणि पोलीस स्टेशनला मी रात्री पोलीस बंडगार्डन पोलीस स्टेशन पुण्याला त्या ठिकाणी संबंधितांवर तात्काळ एफ आय आर दाखल करा असं तिथल्या पी आयला वरिष्ठ पोलीस निरीक्षकाला, बंडगार्डन पोलीस स्टेशन हे कलेक्टर ऑफिसच्या खाली आहे. कलेक्टर साहेबांनी मी निवेदन दिल्याच्या नंतर इंदापूर तालुक्याच्या तहसीलदार बनसोडे साहेबांना तात्काळ कारवाई करण्याचं सांगितलं. आज वीस दिवस झाले, एकविसाव्या दिवशी कालवा फुटला आणि त्या ठिकाणी नशीब जीवितहानी झाली नाही. एवढा प्रचंड कॅनल फुटलेला आहे की त्या ठिकाणी ओव्हर हँगिंग कॉन्क्रीटचा ब्रिज आहे पाणी वाहण्याचा आणि त्याच्या पुढे तो फुटलेला आहे.
बरोबर.
हे दोन्ही बाजूला फुटल्यामुळं पाणी वायाला गेलं. जे पाणी आमच्या पशुधनासाठी, शेतीसाठी, चाऱ्यासाठी सोडलेलं होतं त्याची एवढ्या मोठ्या प्रमाणात चोरी होती. आम्ही तक्रार दिल्यानंतर हे बदमाश अधिकारी त्याच्यावरती धंदा करतात. असल्या धंदेवाल्या अधिकाऱ्यांना चोवीस तासाच्या आत निलंबित करा, अन्यथा आम्ही न्यायालयात जाणार. आता आम्ही रस्त्यावर उतरायला आम्ही काय रिकामे नाहीये, कोर्ट आहे आम्हाला. आणि आता तिथं सर्वोच्च न्यायालयामध्ये गवई आहे. सरकारने याची जाणीव ठेवावी.
पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटून या सर्व गोष्टीची कल्पना दिली का?
त्यांच्या कार्यालयाला आम्ही वारंवार पत्र पाठवली, त्यांना वेळ मागितला. आमच्या दोन्ही तालुक्यामध्ये कॅबिनेट मंत्री आहेत आणि ज्या लोकांनी कॅनेल डॅमेज केलेला आहे त्याला या मंत्री लोकांची त्यांना सहकार्य आहे. मी तर पत्रात लिहिलेलं आहे की माननीय मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेब बांधकाम मंत्री यांना लिहिलेलं आहे की या मंत्र्यांवरती आज एक नाही तर चार वेळा त्यांनी बेकायदेशीरपणे लोकांना त्यांना सहकार्य केलेलं आहे. असं कृत्य करणाऱ्या असल्या सडक्या मंत्र्यांना, आमदारांना मंत्रिमंडळातून हाकललं पाहिजे. कारण सत्तर हजार कोटीचा घोटाळा झाला, मी नाही, देशाचे पंतप्रधान म्हटलेले आहेत. आणि हा आता घोटाळा असा करतो, पुण्याचं सिंचन भवन, कृष्णा खोरे विकास महामंडळाचं सिंचन भवन म्हणजे राज्याच्या तिजोरीवर दरोड घालणाऱ्या दरोड दरोडेखोरांची टोळी आहे आणि त्या टोळीची प्रमुख ती बाई आहे स्वाती कोराडे.
बरं, या ज्या कालव्याच्या कामामध्ये कुठले कंत्राटदार आहे आणि नेमका काय भ्रष्टाचार झाला ते थोडं सांगा.
कंत्राटदार म्हणजे हा कालवा साठ वर्षापूर्वीचा आहे. या कालव्याला कुठे डॅमेज करायचं नसतं, त्या ठिकाणी सोळा ठिकाणी डॅमेज केलेला आहे. आधुनिक मशीन वापरलेली आहे. त्या ग्रामपंचायतीचा सदस्य हनुमंत बबन काजळे माजी उपसरपंच आहे आणि दुसरा सरपंच आहे सुरेश तानाजी खाडे, तो दुसऱ्या गावचा सरपंच आहे. यांच्याकडे आधुनिक यंत्रणा आहे. हे एक कनेक्शन मारायला दहा लाख रुपये घेतात अशी माहिती मिळालेली आहे. आम्ही पत्रामध्ये त्याच्यामध्ये रायटिंगमध्ये लिहिलेलं आहे. आमचं म्हणणं आहे चौकशी करा ना. आणि चौकशी करणे आम्ही वीस दिवसावर पाच मेला तक्रार केल्याच्या नंतर पंचवीस मेला हा मोठा कालवा फुटला आणि त्यामध्ये लाखो लिटर पाण्याचं आणि करोड रुपयाचं नुकसान झालेलं आहे. याची नैतिक जबाबदारी म्हणून राज्य सरकारचे माननीय दक्षता खुद्द असलेले मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि त्यांचे जलसंपदा मंत्र्यांनी त्या ठिकाणी तत्काळ कारवाई करावी, संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित नाही काढून टाकावे. आणि त्या ठिकाणी जे सोळा लोकांनी पाणी चोरलेलं आहे त्याच्यामध्ये हनुमंत बबन काजळे असेल, किरण संग्राम सातव असेल, गोपाळ सूर्यवंशी असेल किंवा सुरेश तानाजी खाडे असतील, हे त्या ठिकाणी पदाचा दुरुपयोग करतात. म्हणून त्यांच्यावर देखील पुणे जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचे सीईओ यांना मी समक्ष जाऊन भेटलं तर ते सीईओ तर एवढा पुढचा आहे की उपमुख्यमंत्र्यांच्या पुढचा, म्हणजे चहापेक्षा किटली गरम आहे.
नाही, कालवा फुटल्यानंतर प्रशासनाकडून काय नेमकी कारवाई करण्यात आली, म्हणजे काय केलं नेमकं कालवा फुटल्यानंतर?
काहीही माझा फोन त्यांनी उचललेला नाही. मला त्यांचं सकाळी एक पत्र मिळालेलं आहे की त्यांनी स्वाती कोराडे मॅडम यांना जे अधीक्षक अभियंता यांनी लिहिले पत्र की तत्काळ कारवाई करून रिपोर्ट सादर करा. पंचवीस वीस दिवस रिपोर्ट सादर केलेला नाही, शेवटी कॅनल फुटला आणि याच्यामध्ये कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. ही बाब अत्यंत गंभीर आहे. माननीय मुख्यमंत्री, जलसंपदा मंत्री, राज्यात पाण्याची मोतात आहे. शहरातल्या लोकांना तुम्ही पाणी, ग्रामीण भागातल्या लोकांना एकशे वीस लिटर पाणी दिवसाला देताय तुम्ही. आज इतकं पाणी वायाला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी कोट्यवधी लिटर खाणीचं गौण खनिज खाण खादलेली आहे, खोदलेली आहे दोन दोन तीन तीन एकरामध्ये. त्याच्यामध्ये ते चोरीचं पाणी त्याच्यामध्ये साठवलेलं आहे.
बरं, ही जी पाणी चोरी होती आहे आणि या संदर्भात आता जो कालवा पण फुटलेला आहे, तर तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटून काय सांगणार आहे?
आम्ही हेच सांगणार आहे की तुम्ही जर कारवाई केली नाही तर आम्ही जुना जो एकशे छप्पन तीन कायदा आहे त्या कायद्यानुसार आम्ही कोर्टाला डायरेक्शन मागू, आम्ही न्यायालयात जाऊ आणि या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगू की हे जो भ्रष्टाचार जो सिंचन घोटाळ्यामध्ये जो पुण्याच्या जो सिंचन भवनामध्ये ही जी काही दरोडेखोरांची टोळी आहे सरकारी, ह्या टोळीला तत्काळ यांच्यावरती कारवाई करा, यांना जामीन मिळाला नाही पाहिजे, इतकं भयंकर कृत्य आहे.
हा निरगुडे कालवा जो फुटला या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने जर दखल घेतली नाही तर आम्ही न्यायालयात धाव घेऊ, असा इशारा विठ्ठल राजे पवार यांनी दिला आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेसह Tajesh Kale, top news Marathi, Mumbai.
Technical आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.